नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत राशीन या गावच्या दसऱ्याबद्दल. पण त्याच्या अगोदर जाणून घेऊया राशीनबद्दल आणि राशीन येथील सुप्रसिद्ध जगदंबा देवी मंदिराबद्दल. चला तर मग सुरुवात करूया. राशीनचं नाव राशीन कसं पडलं यामागची एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो. राशीनची जगदंबा देवी म्हणजेच यमाई ही रक्तबीज नावाच्या राक्षसाशी लढत असताना यमाईची बहीण तुकाई तुळजापूरवरून तिच्या मदतीसाठी आली. दोघींनी मिळून रक्तबीज राक्षसाचा वध केला. त्याची राख किंवा रास या गावात पडली म्हणून गावाला राशीन असे म्हटले जाते. आता जाणून घेऊया याच राशीनच्या इतिहासाबद्दल. 6व्या शतकात राजा विक्रमादित्य चालुक्य यांची राशीन ही राजधानी होती. 4 वर्ष त्यांचे वास्तव्य या ठिकाणी होते. राशीन गावाला चोहोबाजूंनी बुरुंज व तटबंदी होती आणि याच राशीन गावात आहे ते म्हणजे जगदंबा देवीचे मंदिर. हे मंदिर पुरातन पेशवेकालीन आहे. हे हेमाडपंथी मंदिर स्वयंभू देवस्थान असून याचा जीर्णोद्धार सन 1704 ते 1710 या काळामध्ये श्रीमंत आकोबास्वामी शेटे यांनी केला. असं म्हणतात की श्रीमंत आकोबास्वामी यांना देवीचा साक्षात्कार झाला व त्यांनी राशीन येथे जगदंबा देवी मंदिर बांधण्याचा संकल्प केला. मंदिराच्या प्रवेशद्वारातून प्रवेश करताच आपल्याला भव्य अशा दीपमाळी बघायला मिळतात. तसेच गाभाऱ्यातून प्रवेश करताच समोर यमाई देवीची अगदी बोलकी मूर्ती दिसून येते व तिच्या बाजूलाच तुकाई देवीला आदराचे स्थान देण्यात आले आहे. या ठिकाणी दर्शन घेऊन आपल्याला अतिशय प्रसन्न वाटतं. मंदिराला भव्य प्रवेशद्वार असून सभोवताली तटबंदीच्या आतील बाजूस असलेल्या ओवऱ्या व त्यातील मूर्त्या लक्षवेधक ठरतात. त्यावर नक्षीकाम हे खूप आकर्षक व सुंदर आहे. सभामंडपाच्या समोर देवीचे वाहन असलेल्या सिंहाची मूर्ती आपले लक्ष वेधून घेते. मुख्य दगडी सभामंडपाच्या पाठीमागील ओवऱ्यांमध्ये 4 शिलालेखही आढळतात, जे मराठीतच आहेत. या मंदिराचे विशेष म्हणजे सभामंडपाच्या बाहेर असलेल्या हलत्या दीपमाळा व तटबंदीच्या आतील बाजूस असलेल्या जवळपास 100 ओवऱ्या, त्यावर असलेल्या फुलांचे नक्षीकाम हे बारकाईने पाहिले असता असे दिसते की सगळी फुलं वरवर सारखी दिसत असली तरी कारागिरांनी त्यामध्ये बारकाव्याने नक्षीकाम करून प्रत्येकाचे वेगळेपण दाखवलेलं आहे. जगदंबा देवी मंदिरातील हलती दीपमाळ हे एक स्थापत्यकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे. दीपमाळीत वरती चढून गेल्यावर एक लाकडी फ्रेम आहे जी हलवल्यावर पूर्ण दीपमाळच हलते. आता जाणून घेऊया जगदंबा देवीच्या याच दसरा या उत्सवाबद्दल.
नवरात्र उत्सवामध्ये पहिली पूजा करण्याचा मान शेटे घराण्याचा आहे. ललित पंचमी दिवशी सुवासिनींचा हळदी कुंकू कार्यक्रम होतो. अष्टमीला संध्याकाळी धूप आरती व पूजा होते आणि त्याच्या पुढच्या दिवशी होम हवन होऊन घट उठवले जातात आणि विजयदशमी दिवशी देवीला कौल लावून कौल मागविला जातो. देवीने कौल दिल्यानंतर देवीचे मुखवटे पालखीमध्ये ठेवून गाव प्रदक्षिणा होते आणि संध्याकाळी पालखी मंदिरात येते. यानंतरच्या पौर्णिमेला फार मोठा बळंद्याचा उत्सव होतो. यासाठी देखील भाविक खूप मोठ्या प्रमाणावर येतात. राशीन येथील दसरा हा चैतन्याचा, आनंदाचा, स्त्रीत्वाचा मान राखण्याचा सोहळा आहे आणि याच दसऱ्यासाठी हजारोंच्या संख्येने भाविक येतात आणि देवीचे मनोभावे दर्शन करतात, तसेच या दसऱ्याची शोभा वाढवतात. तर हा होता आमच्या राशीनचा दसरा आणि त्याची ही माहिती. धन्यवाद.